म्हणलं नाही का तर हिचा विरोध होता म्हणून. पण आज काय म्हणते तसं विरोध देखील किती महागात पडला ही मला कळायला लागले. तर दादा हो, तुम्ही काय वाईट कमेंट करता त्याबद्दल तुम्हाला म्हणत नाही, पण असं कुठं जगात नाही की घरात भांडणं असली म्हणून लोका त्यांनी केलेली उत्पन्न अशी पडते, असं कधीच होत नाही. मान्य आहे, घरात भांडण किरकिर तंटा असल्यावर घरची लक्ष्मी थांबत नसते, ही जुनी पूर्वजाची म्हण आहे. पण काय आम्ही कष्ट केले आणि आमची भांडणं होत होती ह्याच कारणानं. घरात मी पैसा देत नाही, दिवस दिवस कुठं जातोय, कारण विरोध असल्यामुळे मी हिला सांगितलं नाही की बाबा मी मकत वाटा केला आहे किंवा मी मका केली आहे आणि सगळं भांडवल ती त्यात घालतोय. ती जर त्यावेळेस सांगितलं असतं तर अजून त्याच्यावरून भांडणं भिडली, म्हणून त्यावेळेस बी मी तिला काय बोललो नाही.
हवंय. असल्या वैरणीचं जाऊ द्या, पण मकवानात सुद्धा वाटोळं झालंय. काय
काय नेमकं नशीब साथ देना त्या काय व्हायला लागले हेच काय कळलं.
करू नका म्हणलं होतं, विचारलं होतं त्यावेळेस करू नका म्हणलं होतं, नका आपल्याला गपचिपी केलंय. आता ती लोकाचं कामाला जाऊन सुद्धा पैसे फिटत नाहीत. माझ्या पलीकडचं गोष्ट झाली या.
तिथनं असं बघा ते डांबापर्यंत आहे तिकडं,
त्या वरच्या डांबापर्यंत, तिकडे डांब तुम्हाला दिसत असेल, त्या वरच्या डांबापर्यंत आहे असंच हे सगळं तुकडं आहे बघा इकडं आहे का, काय म्हणजे काय राहिलं नाही बघा इकडं, पूर्ण म्हणजे पूर्ण असं झोपलंय सगळं. ह्यात अपेक्षा होती बरं का, म्हणजे त्यांना की काय तर होईल म्हणून शिना.
एवढं जर सगळं पदरात पडलं असतं तर ह्या वर्षी कर्ज म्हणून रुपया कुणाला राहत नव्हतं बा, सगळं नील होत होतं. कारण कमीत कमी 1.25 एकर मका आहे आणि ह्यात 40,000 रुपये गेलंच म्हणायचं हो. खाता 2-3 खेपा सोडले ते 4,000 खात घेतलाय, नांगरणी पेरणी फनकाटणी रोटरणी बी पिशव्या टाकले त्या 1300-1300 1400-1400.
घरचं होईना का, पण निदान हे तरी नीट राहायला पाहिजे होतं बा.
50,000 रुपये खर्च बसून आता टोपी लागली झाली 50,000 देज लोकांचं घेतलेलं कसं हे अवघड वाटायला.
सगळी आनंदित असतेली, आता दसरा घट बसायचं सगळ्याच्या घरी, सगळं आनंदाचं वातावरण. आमच्या काय बघा हे काय उभा केलं तर उभा होतंय विव. अजून एक दीड महिना सजमकनं घेतला असता.
एक महिना अवधी आहे अजून याला.
हां, फुल चिकात यायला.
आताशी ह्याचं म्हणजे बुरकुंड तयार होऊन पांढरं चिक तयार झालाय आणि ते असं कलर बी त्याच्यावर चढला नाही.
हां, नेमकं चिकात यायला. आणि ते
आणि झालं कसं असताना मका पातळ आहे, आपल्याला ह्यात उत्पन्न घ्यायची होती म्हणून मका पातळ टाकलेली, ताटं टिपे टिपे आहे ती आणि दोन दोन कणसं आहे ती, एक कणसाचा बोजा ताटाला प्यायलं ना.
तुम्हाला दाखवते बघा, कंस टिपे टिपे येते बघ, काय करायचं काय नाही.
हे बघा ही ताट बी झोपलंय, पण हे बघा ह्याला ही एक कणीस आहे, ही एक कणीस आहे, आता ही उभा आहे त्याला ही एक कणीस आहे, ही एक कणीस आहे, दोन्ही पण भरलेली आहे.
ताट किती जाडीला आहे बघा ह्यावर. सर्रास मग असे आहे ते. आता हे बी वाकडं झालेलं आहे. हो, त्याला बी दोन आहे, ही एक आहे, ही एक आहे, दोन्ही पण भरलेली. कशी शेती करायची सांगा, कसं जगायचं? जगणं अवघड झालंय आता पाक.
जगणं म्हणजे लय अवघड झालंय. घरच्या शेतीनं साथ दिली नाही ती नाही, आणि हे लोकाचं केलंय म्हणते तर रोजगाराचं पैसे मिळालेलं ह्यात घालून अजून लोकांकडं पैसे मी ह्यात घातले पहिल्यांदा 400 रुपयानं. बघा ही 400 रुपये गुंठेचं आहे का ही मकवान, किती उंच आहे, कसलं कंदाड आहे. काय नाही बरं का दोस्तावर, शेतकऱ्याचं लय बरं का वाईट आहे. विचार केलं तर शेतकऱ्याला आली कोण नाही, याचा तोटा झाला काय आणि फायदा झाला, फायदा तर होतच नाही, फायदा शेतकऱ्याचा होतच नाही. पण ही
फायदा होत होता हो, हे कालच्या वाईटून लय तोटा केलाय, फायदा कसा होत नाही. आता ही ह्या मापची ताट आहे ती कंच तशी आहे ती, कसा बी ह्यात फायदा होत होता. मका पातळ सत्तर पेरली होती, कारण जेणेकरून आपल्याला मकच उत्पन्न जास्त गावं, वैरण कमी निघाली तर चालेल, लोकांचे चार पैसे द्यायचं होतं. आता ही चार पैसे द्या सोडून त्याला दोन डोस केले तर, आणि ह्याचा एकराचा एक डोस पडलाय कमीत कमी 10,000ला, असं 20,000 रुपये मटेरियलवर गेले.
अजून चार पैसे वाढवून ठेवले.
तर
ट्रॅक्टर पेरणी ही वेगळंच आहे म्हणतात, पण हे गपचिप केलेलं आहे बरं का, हे गपचिप केलेलंच.
घरनं आलो इकडं दार धरत बसायचो, घरच्याला वाटायचं कुठं तर पडला असेल पिऊन, सकाळी जातो ते सांच्याला येतोय.
झालं केलं चालू सांगितल्यावर
हिला आधी विचारलं होतं तेव्हा ही म्हणली न ग आपल्याला हाही चांगली पिकू, पण माणसाला कसं आहे बरं का, कुठं तर हातभार लागाय. घरचे आपली बघायला गेलं तर एकर आहे पण पिकवतोय आपण तेच गुंट, अजून तिचं म्हणजे वाटप नाही किंवा काय नाही. म्हणून म्हणलं असं ना काय, हे रानं बी आहे ती चांगली, ह्यात बी त्यांनी उत्पन्न काढलेली होती, डोळ्याने बघितलं होतं, कामाला आलतो ह्यात कशी मका आहे कशी नाही, म्हणून केलं नॅट करून. होईना काय झालं तर कर्ज 10-20 हजार म्हणलं, पण राव हे लयच माझ्या अंगात शिरले. 2 दिवस झालं भूक लाग नाही, भाकरीकडे तोंड नाही वाटत नाही, घरचं बी तसं झोपलं, हे बी असं झोपलं.
लय म्हणजे
आता लोक जर पैसे मागायला द्यायचं कसं? विचार करू करून असं गार गार फिरल्यागत व्हायला लागले.
वाईट वाटतंय, पण काय इलाज नाही आपला, नाही इलाजाची गोष्ट झाली ही सगळी.
आता बरेच दादा म्हणते तर बरं का, मोरगास बनवा, मोरगास बनवून ठेवा. अहो दादा मोरगास बनवून ठेवा, पण ठेवता किती जा? आपली गुरं बघायला गेली तर 4-5 गुरं आपल्याकडं असताना उपलब्ध 3 बॅग आहेत त्या. जर हे ट्रॅक्टर कटर त्या बॅगा आणि फेगा हे सगळं करायचं म्हणलं पहिलंच घर आपलं गेले पूर्ण आत गाळात गेलोय आपण.
तेवढं झेपत नाही आम्हाला.
आणि आता अजून ते जर ऋण काढून हे करत बसलो तर मग आपल्याला फायदा कशाचा पडायचा?
गुरांना काय, गुरं आता पार्टी झाली ती किती जरी खाय घातलं तर गुरं काय दुधाला वाढत नाही ते.
पण हे नसतं केलं तरी हे अंगलट आलंच नसतं व. तुम्ही ऐकत नाही त्यातच हे असं होतंय. कुठली गोष्ट तुम्ही ऐकत नाही. आता ही 50-60 हजार आधीच, हे अजून 50 एक हजार कर्ज.
नाही, बरोबर आहे. तुझं ऐकलं असतं केलं नसतं. आणि जर हे आता पडलं नसतं हाय असं उभं आणि तोडाय टायमाला तुम्हाला आणलं असतं तर परत म्हणलं असतं किती फायदा केलं. नाही चार सांगितलं होतं करू नका तरी बी मनाने केलं. पण ह्यात आपल्याला काहीतरी चार पैसे झालं. कसं आहे आता ही सांगून वेळ जर येत असती तर माणूस सावध राहिला असता.
टेन्शन ह्या गोष्टीचं.
आता तसंच त्या खडीवर बाबा तिथं बी त्या शेतकऱ्या तर सगळं रस्त्यापासून घरापर्यंत पूर्ण झोपले, तोडाय आलेले देखील झोपले.
इथं म्हणजे शेजारीच आहे ते धना गोडशे म्हणून ना, त्यांची पण मका पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण अशी झोपली. त्यांची पण अशी चिखात आली आहे. आपल्यासारखं जसं पूर्ण झोपलंय. ते म्हणते ती रानात स्वजा वाटत नाही. खरंच रानात स्वजा वाटत नाही बरं. मला तर एवढं माझ्या पोटात आग पडते त्याकडे बघून, काय सांगायच्या पलीकडचं. पोटात नुसतं असं कालवतंय, काळा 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 करतंय. आपल्यावर कसलंही म्हणलं डुंगूर पडला.
आणि त्यात हुबा असलं म्हणजे माणूस कसं तर ह्या 50-100 इकडं तिकडं म्हणतं पण घेऊन जा.
घेऊन जा.
पडलंय म्हणल्यावर माणूस नीट मागतच नाही. जर ठरवलं गुंठ्या बाबा हे द्यायचं आहे आमचं, पण रातच्या वाऱ्यानं जरा पडलं या की लगेच म्हणतंय आज जर 1400 रुपये गुंठा असला दे 700नं, दे 600नं.
निम्म तर निम्यावर येते.
मला सांगा आजच्या 30 40 50 हजार खर्च करायचा, दोन दोन डोस टाकायचे ह्याला, टिंजर हे तणनाशक कोळपणी या अंकष्ट झालं आपलं कोळपणी हे. पण ट्रॅक्टरचं भाडं हे सगळं काढलं तर ह्यात आता आपल्याला काय राहायचं आहे? त्यात वरल्या कोपऱ्याला मका झाली नाही, तिथे एक 10 गुंठ तसंच पडाक पडले पडले म्हणजे मका आली पण एवढी एवढीच आहे आणि काय त्याच्यावर आलीच नाही. सगळं सारखं नसतं मान्य आहे, पण एवढा बी असा ही नको आहे अन्याय की पहिलंच आपण गाळात गेलो आणि त्यात अजून काय तर माणूस इकडले तिकडं काय तर करतं, कशापायी करतं की कुठल्यात नाही कुठल्यात फायदा पडेल, लोकांचे चार पैसे भेटतील.
जिद्दीनं.
लोक जी दररोज पैशाला आपल्या दारात येते ती ती यायची बंद होतील. म्हणून घरी मी रुपये दिला नाही. घरी आमच्या पैशापाय भांडणं, घरी का आणून देत नाही, दिवस दिवस जाऊन कुठं पडतोय, मित्रासंग जातोय, हे बरंचसं मी ऐकून घेतलं. टेन्शन आल्यावर काय केलं असेल मी पण चुकीचं, तसं म्हणत नाही, पण मी ह्याला लय पैसा घालवला लय. अक्षरशः असं आता वाटतंय की नसतं केलं सुखानं आपलं घरी अर्धा तुकडा खात बसलो असतो घरच्यांसंग, लय भर झालं असतं. ऊन म्हणलं नाही, ताण म्हणलं नाही, एकला जाबदत बसलो होतो. घरच्यांना कधी आणलं नाही किंवा मी केलं देखील म्हणलं नाही का तर हिचा विरोध होता म्हणून. पण आज काय म्हणते तसं विरोध देखील किती महागात पडला ही मला कळायला लागले.
तर दादा हो, तुम्ही काय वाईट कमेंट करता त्याबद्दल तुम्हाला म्हणत नाही, पण असं कुठं जगात नाही की घरात भांडणं असली म्हणून लोका त्यांनी केलेली उत्पन्न अशी पडते, असं कधीच होत नाही. मान्य आहे, घरात भांडण किरकिर तंटा असल्यावर घरची लक्ष्मी थांबत नसते, ही जुनी पूर्वजाची म्हण आहे. पण काय आम्ही कष्ट केले आणि आमची भांडणं होत होती ह्याच कारणानं. घरात मी पैसा देत नाही, दिवस दिवस कुठं जातोय, कारण विरोध असल्यामुळे मी हिला सांगितलं नाही की बाबा मी मकत वाटा केला आहे किंवा मी मका केली आहे आणि सगळं भांडवल ती त्यात घालतोय. ती जर त्यावेळेस सांगितलं असतं तर अजून त्याच्यावरून भांडणं भिडली, म्हणून त्यावेळेस बी मी तिला काय बोललो नाही. जाऊ द्या, तुम्हीच सांगा आता आम्ही जगायचं कसं आणि कसं नाही ते.